जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय तेरा क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग श्लोक सोळावा विभक्तम् इव च स्थितम् भूतभर्तृच तज्ञेयं ग्रसिष्णो प्रभविष्णुच वो गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्रक्षेत्रत्ने विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना आत्मा सर्व प्रकारच्या शरीरांमध्ये असतो आणि वेगवेगळ्या देहांमध्ये आत्मा देखील वेगवेगळे किंवा भिन्न असतात तरीही शरीराप्रमाणे न बदलता आत्मा तसाच राहतो परंतु अज्ञानी लोक असे समजतात की शरीरात जे बदल होता ते आत्म्यातही होतात ही सर्व शरीरे पाच तत्वांनी बनलेली आहेत आत्मा त्या शरीरात वास करतो पाच तत्वांना आधार देतो आणि त्यांच्यापासून वेगळाही असतो आत्मा देहात वास करून शरीराच्या इंद्रियांद्वारे जे काही समजायचे आहे ते जाणतो सर्व अन्नपदार्थ खातो आणि वंशवृद्धीसाठी व्यवस्थाही तयार करतो तरीही सर्व गोष्टींपासून आत्मा हा अलिप्त असतो अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा आत्म्याचे स्वरूप स्पष्ट करत आहेत ते दाखवत आहेत की आत्मा हा शरीरात केलेल्या सर्व क्रियांचा आधार आहे आणि इतर सर्वांपासून तो वेगळाही असतो श्रीकृष्ण परमात्मांच्या शिकवणीवर चिंतन करत असताना श्रीकृष्ण परमात्म्यांनी श्लोक सात ते बारामध्ये सूचीबद्ध केलेले गुण साधण्याचा प्रयत्न करूया आणि आत्म्याचे खरे ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करत राहूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमान नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया विभक्त भूतभर्तृत्रि श्रीमद भगवत श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण साथ श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमान नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमत नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन आवे भक्त तं भूतेषु विभक्तम् इव च स्थितम् भूतभर्तृच तज्ज्ञेयं ग्रसिष्णु प्रभविष्णुच अविभक्तं च भूतेषु विभक्तमिव च स्थितं भूतभर्तृ च तज्ज्ञेयं ग्रसिष्णो प्रभविष्णुच